जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारयेथे श्रीस्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त आयोजित अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे सत्यदत्त पूजनाने सांगता. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त आयोजित अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आज सत्यदत्त पूजन करून सांगता करण्यात आली. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त नंदुरबार शहरातील नेहरू चौक येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात अखंड नामजप यज्ञचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाला एप्रिल 20 रोजी सुरुवात झाली होती, तर आज एप्रिल 26 रोजी सत्यदत्त पूजन करून या सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताह कालावधीत स्वामी समर्थ सेवा केंद्र व चौपाळे रोड येथील प्रशिक्षण प्रकल्पात विविध सेवा करण्यात आली. यामध्ये 324 सेविकारांनी गुरुचरित्र पारायणाची सेवा केली तर श्री स्वामी चरित्र सारामृत 656, दुर्गा सप्तशती पाठ 667, श्रीरुद्र पाठ 259, श्री भागवत पारायण 127, श्री मल्हारी सप्तशती पाठ 171, श्री स्वामी समर्थ मंत्र जप 47,56,320, नवार्णव मंत्र 3,63,528, गायत्री माता मंत्र जप 2,65,572, महामृत्युंजय मंत्र जप 1,81,116 यासह गणेश व मनोबोध याग, रुद्र याग, श्री स्वामी चरित्र सारामृत याग, मल्हारी याग, नवचंडी याग यासह अखंड वीणा वाचन, सारामृत वाचन, माळजप करण्यात आली. या सप्ताह कालावधीत हजारो सेविकार्यांनी सहभाग घेत आपली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विविध सृष्टी रचिली, अहं भावे तया स्फुरणे कृती केली. माते तुझ सविता त्यांची मते भ्रमले माते. सद्भावे ओवाळू जय प्रणवाते ते. जय देव जय देवी प्रेणाव भुक्ते मुक्ते साधती न भोवय ठाव सतवा तेता ब्रह्मार्पणे हा भाव.